वाशिम जिल्ह्यात जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्था निवडणुकीची रणधुमाळी चालू असतानाच महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेकडून जिल्ह्यात प्रचारात आघाडीवर असलेल्या प्रगती पॅनलला जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेकडून सर्व उर्दू शिक्षक यांनी विमान या बोध चिन्हावर शिक्का मारून 11ही उमेदवार निवडून आणा असे आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे सत्ताधारी पॅनलच्या विरोधात दंड थोपटणारे प्रगती पॅनल या निवडणुकीमध्ये बाजी मारणार असे स्पष्ट चित्र दिसत आहे.
प्रगती पॅनलचा प्रचार दौरा घरोघरी हिंडून म्हणजे सगळ्यांना भेटून चालू आहे आणि आमची महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना याचा पूर्णपणे पाठिंबा हा प्रगती पॅनलला आहे आणि प्रगती पॅनलला आम्ही 11चे 11 शिक्के मारू असा आमचा ठरलेला आहे. महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना मागच्या काळात ज्या पॅनलसोबत असती म्हणजे होती त्या पॅनलचा विजय निश्चित झालेलाच आहे आणि हे आमचे शब्द आहे की यंदाही 11चे 11 उमेदवार प्रगती पॅनलचे निवडून येतील. आमची शुभेच्छाही त्यांच्यासोबत आहे आणि आम्ही स्वतः त्यांच्यासोबत आहोत. प्रगती पॅनलचा
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, वाशिम.